नमस्कार, Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत रेशन कार्डमध्ये नाव नोंदणी प्रक्रिया झाली सोपी, पाच मिनिटात मोबाईलद्वारे काम करा झटपट. रेशन कार्डमध्ये नाव जोडण्याची आणि नाव कमी करण्याची प्रक्रिया आता खूपच सोपी झाली आहे. नवीन सुविधा सुरू झाल्यामुळे आता लोकांना रेशन कार्डमध्ये त्यांच्या कुटुंबातील सदस्यांची नावे जोडण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी सरकारी कार्यालयांमध्ये वारंवार जाण्याची गरज पडणार नाही, कारण मेरा रेशन ॲपच्या नवीन व्हर्जनमुळे हे काम सोपे झाले आहे. अपडेट केलेल्या ॲपमध्ये वापरकर्त्यांना त्यांच्या रेशन कार्डमध्ये नवीन नावे जोडण्याची, विद्यमान नावे वगळण्याची आणि कुटुंबातील सदस्यांची माहिती सुधारण्याची परवानगी आहे. म्हणजेच आता तुम्ही घरी बसून तुमच्या फोनवर अपडेटेड ॲप डाउनलोड करून तुमचे Ration Card अपडेट करू शकता. तुम्ही तुमच्या रेशन कार्डमध्ये नवीन कुटुंबातील सदस्यांची नावे जोडू शकता आणि त्यात आधीच समाविष्ट असलेली नावे देखील कमी करू शकता. गेल्या महिन्यात याच दिवशी भारत सरकारच्या अन्न आणि सार्वजनिक वितरण विभागाने माहिती दिली होती की नवीन मेरा ration app Mera ration two point zero वापरकर्त्यांना फक्त एका क्लिकवर त्यांच्या रेशन कार्डची माहिती अपडेट करण्याची परवानगी देते. म्हणजे आता तुम्ही तुमच्या रेशन कार्डमध्ये नवीन सदस्यांची नावे जोडू शकता, विद्यमान सदस्यांची नावे कमी करू शकता आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांची माहिती अगदी सहजपणे बदलू शकता. रेशन कार्डमध्ये नाव जोडण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी काय करावे? मेरा रेशन टू पॉईंट झिरो ॲपद्वारे रेशन कार्डमधून नाव कमी करणे किंवा नवीन नाव जोडणे खूप सोपे आहे. तथापि यासाठी आधार क्रमांक आणि नोंदणीकृत मोबाईल क्रमांक आवश्यक असेल. मेरा ration two point zero app वापरण्यासाठी वापरकर्त्याला ओ टी पी पडताळणी करावी लागेल. वापरकर्ते त्यांच्या आधार क्रमांकाने लॉग इन करून त्यांच्या रेशन कार्डशी संबंधित तपशील तपासू शकतात.
मेरा रेशन ॲप टू पॉईंट झिरोच्या नवीन अपडेटमध्ये रेशन कार्डमध्ये नवीन नावे जोडण्याची, नावे कमी करण्याची आणि कुटुंबातील सदस्यांच्या तपशिलांमध्ये बदल करण्याची सुविधा आता जोडण्यात आली आहे. तर मेरा रेशन ॲपच्या जुन्या व्हर्जनमध्ये हा पर्याय उपलब्ध नव्हता. आता वापरकर्ते त्यांच्या कुटुंबातील सदस्यांची माहिती त्यांच्या मोबाईलवरून सहजपणे अपडेट करू शकतात. आता यासाठी रेशन कार्ड लाभार्थ्यांना कोणत्याही सरकारी कार्यालयात जाण्याची आवश्यकता नाही, कारण आता हे सर्व फोनवर शक्य आहे. हे ॲप आयफोन आणि अँड्रॉइड दोन्ही वापरकर्त्यांसाठी उपलब्ध आहे. आयफोन वापरकर्ते ते ॲप स्टोअरवरून डाउनलोड आणि इन्स्टॉल करू शकतात आणि अँड्रॉइड वापरकर्ते ते गुगल प्ले स्टोअरवरून डाउनलोड आणि इन्स्टॉल करू शकतात. मेरा रेशन अपडेटेड ॲपच्या मदतीने वापरकर्त्याला त्याच्या रेशन कार्डमधून कुटुंबातील सदस्यांची नावे कमी करण्याची, नावे जोडण्याची किंवा त्यात बदल करण्याची विनंती करावी लागेल. ही विनंती संबंधित जिल्ह्याच्या अन्न पुरवठा अधिकाऱ्यांकडे जाईल. त्यांच्या मंजुरीनंतर तुमचे रेशन कार्ड अपडेट केले जाईल. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.